तर कुठला कांदा आहे दादा?
बगडू.
पिळकोस बगडूचा कांदा आहे. काय भाव गेला?
1490.
1490 रुपये. नाव काय आपलं?
शरद मोतीराम देवरे.
शरद मोतीराम देवरे नाव आहे त्यांचं. आणि किती दिवस झाले कांदा काढून?
कांदा काढून 8 दिवस झाले.
8 दिवस झाले कांदा काढून. कांद्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, एक नंबर आहे. काय भाव गेला हा?
1490.
म्हणजे सरासरी 1500 रुपयाने गेला आहे. चालेल. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो होतो शिवसिद्ध गोविंद नवीन खाजगी कृषी मार्केट अभोणा इथं. तर इथं मालाचे पैसे रोख स्वरूपात मिळतात. तर आज इथला निलाव आपण बघणार आहोत 2025 रोजीचा. तर आवक खूप जास्त होती आज पण. तर तुम्ही पाहू शकता आजचा निलाव बघा आपण बघायला जाणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. 1530 का? 1610 रुपये. कुठला कांदा हा? कोतुरकुंडा ना? हो. 1610 रुपये. हा 1510 रुपये गेला आणि हा 1610 रुपये. कांद्याची क्वालिटी बघा. 1500 रुपये. काय भाव दादा घ्या?
1510.
1510 का? कुठला आहे कांदा? शिरसमणीचा का? चालेल. यूट्यूबला पण Kalwankar Kisan, Kalwankar Kisan. हा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी तुम्ही. किती रुपये गेला हा? 1600 रुपये गेलाय. काय भाव गेला? 1475 का? सटाण्याचा कांदा आहे. काय नाव आहे तुमचं? अरुण कृष्णाजी सोनवणे. या दादांचा कांदा आहे बघा इथं बदले. 1475 रुपये भाव गेलाय.
1525.
1525. कांदा कुठला आहे?
हा बाळा पटावा.
पटावा सावरपाडा. किती दिवस जात कांदा काढीचा?
10-12 दिवस.
हा म्हणजे चांगला वाळे घ्या. तर का? तर हा कांदा आहे 1570 रुपये गेला, 1570.
तो किती गेला?
1460.
1460. 5 दिवस झाले काढून. थोडा ओलसर आहे. 1460 रुपये गेलाय. 1400 रुपये. तर या मार्केटला आज आवक खूप जास्त आहे. बघू शकता तुम्ही कांद्याची क्वालिटी.
1490.
1490 रुपये.
1500 प्रमाणे घे घ्या गिरा ना तो तुम्ही.
ही गोल्टी किती रुपये गेली हो? 1230 का? गोल्टी 1230 रुपये गेले. तर हे शेतकरी दादांचा आपण थोडं बोल. गोल्टी 1100 रुपये गेली. गोल्टी बघू शकता, 1100 रुपये गेले. काय भाव गे दादा हे? 1525 का?
1500.
1500 का? 1505 रुपये. किती दिवस जाते कांदा काढीस?
हां.
कांदा काढीस ना 8 दिवस का? 1505 रुपये गेला हा कांदा.
काय काय करतो?
कडला कांदा हो? चणकापूर ना का? 1475 म्हणजे सरासरी 1480 रुपये गेलाय. 1470 का? कुठला कांदा आहे? कुंडा ना कंदाने ओतूर कुंडाने का? ओतूर कुंडाण्याचा कांदा आहे. किती 8 एक दिवस झाले असतील ना काढून? 500 रुपये का?
500 रुपये आणि गोल्टी.
हां, बेलकडे आहे, थोडंसं मिक्स आहे. 500 रुपये गेला आहे.
गोल्टी 1100.
50 का? 1450 रुपये गेला कांदा तो. मानूरचा आहे का? 1555 रुपये गेला आहे कांदा. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, असे मानूरचा कांदा आहे आपला. काय भाव घ्या हो? 1455 का? 1455 रुपये गेला आहे कांदा. या भाऊचा कांदा आहे बाकुर्ड्याचा. 1480 का? 1480 रुपये गेला आहे कांदा. कुठला कांदा आहे? ओतूर कुंडाने ना? चालेल. 1480. कांद्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. 1530 रुपये गेला हा.
हा काय गेला भाव? 1480 का?
1005.
1005 का? गोल्टी 1005 रुपये. कडली आहे गोल्टी? बेज का? हे काय भाव गेले? काय भाव गेले?
1300 आणि 1460.
1460 का?
पाच कमी 1500.
1500 का? कडला कांदा?
बरडपाडा.
बरडपाड. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, कांद्यांचा निलाव होऊन आता कांदे वजन वजन करायला जात आहे शेतमालाचं. तर कांद्यांचं वजन होऊन या ऑफिसमध्ये तुम्ही पावती करून पैसे घेऊ शकता आणि कांद्याचे रोख स्वरूपात पैसे मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त म्हणजे चिंता करण्याची गरज नाही आहे. तर नक्की या नवीन कृषी मार्केट अभोणा इथे. तर भेटू पुन्हा उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.